मराठा आरक्षण मुंबईला पाहिजे गेले, ही टीम आहे त्यांच्याबरोबर. टाळ्या वाजवा जरा. माहित नाही मला. अनेक मोर्चे काढले. लोक समाजाच्या जीवावर जमीन घेतात, गाड्या घेतात. या पठाणा जमीन विकली, टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. हो, आणि एवढे किस्से आहेत तरी जरांगे पाटलाच्या गाडीचं बसायला मिळालं असतं, लई किस्से मला मिळाले असते. पण तुम्हाला एक किस्सा सांगतो मी. जरांगे पाटलाचा एकच किस्सा सांगतो, त्यांनीच सांगितलेला. शहागडला आंदोलनाला पुलावर बसले. शहागडचा पूल माहिती का सर्वांना? त्या शहागडच्या पुलाची गंमत आहे. अर्ध्या पुलावर एका बाजूने बीड जिल्हा सुरू होतो आणि एका बाजूने जालना जिल्हा सुरू होतो. आणि ह्यांनी टाकली बाज. बरोबर आहे बाबा? बाबा मला काय पुरणकर कुठे गेली की इथं होते ना. ती सगळी मंडळी सोबत जीवाचं रान केले. आणि मग ती बाज टाकली, उपोषण सुरू, मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे, जनसमाधी. मग अधिकारी तिकडून तहसीलदार आला, इकडून तहसीलदार गेला, दोघं अंदाज गेले. बाज नेमकी कोणाच्या हातीत आहे, जालन्याच्या का बीडच्या? तहसीलदार मारामारी. मग काय केलं, जरांगे पाटील झोपले की जालन्याच्या पोलिसाला हळूच बाज बीड जिल्ह्यात घातली. सकाळी रोज जरांगे पाटील बीड जिल्ह्यात, थोडं इकडंच ना. पुन्हा बीडच्या पोलिसाला तिकडे झाली जालना जिल्ह्यात. जरांगे पाटला दोन्हीच्या मध्ये टाकले, झोपले. आता सलाईन लावायला डॉक्टर आला. जालन्याचा डॉक्टर म्हणला, सलाईनचा जो भाग आहे हा तो बीड जिल्ह्यात आहे आणि पाय जालना जिल्ह्यात आहे, मी सलाईन लावणार नाही, ते बीडला लावा. अरे काय किती कष्ट घेतले माणसाला, टाळ्याचा जरा गजर झाला पाहिजे. मला सांगा, ह्यांचे पाहुणे रावणे ह्याला चांगलं माहित असेल त्यावेळेस वया गेलेली केस. काय काय लोक असतात नाकाकडे बघून जातात, आईबाप सांगतात आमचा पिंट्याला भारी, कोणाच्या आज्यात नाही कोणाच्या मध्यात नाही, नाकाकडे बघून कॉलेजमधून चाटायचा का तुझा पिंट्या? अरे जे लोक आद्यात मध्यात पडतात तेच क्रांती करीत असतात, हे तोंडाला समजून घ्या. भगतसिंग म्हणतात बुद्धिमान माणसं ज्याला वेडी पोरं म्हणतात, बुद्धिमान माणसं ज्याला वेडी पोरं म्हणतात आणि वाट चुकलेले म्हणतात, तेच पोरं क्रांती करीत असतात. हे भगतसिंगाचं वाक्य आहे. म्हणून जरांगे पाटलाने मराठा आरक्षणातून जी क्रांती करून दिली त्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे असं मला वाटतं. आता काही काही लोक असं म्हणतात, अहो जरांगे पाटील तुम्हाला वयानं लय लहान आहेत, तुम्ही शिक्षक आहेत आणि तुम्ही त्यांना नेता कसं काय म्हणता? अरे त्यांना म्हणलं बाबा, समाजकारणामध्ये वयावर ज्येष्ठत्व मिळत नाही, कार्यावर ज्येष्ठत्व मिळत असतं, हे तरी तुम्हाला समजलं पाहिजे. ठीक आहे, मी वक्ता आहे, लेखक आहे, व्याख्यान केले, फार दुबईला गेलो, थायलंडला गेलो, विषय तो नाही, मी बी आंदोलन केले छोटे मोठे, पण उपोषण मी करू शकत नाही ना.
अरे आपण एकादशीला कचून हाणतो, एकादशीला साबुदाणा हाण, खोबरं हाण, रताळे येड्या रताळे हो. जरांगे पाटील 17 दिवस उपोषण बिना पाण्याचा टाळ्याचा गजर झाला पाहिजे. अरे त्यांचं उपोषण बघून आम्हाला थरथर होत आहे, आम्ही कशाला ह्यांची बरोबरी करावी? आणि समाजकार्यामध्ये जर एखादा कार्यकर्ता मोठा होत असेल नेता, तर जो चळवळीचा कार्यकर्ता आहे तर आपल्या पूर्ण ताकदीने त्यांच्यासोबत उभं राहायला पाहिजे आणि जमत ते काम करता आला पाहिजे. हा नियम असतो, केलं नाही लोकांचा. बरं तुम्हाला एक सांगतो, त्याला सांगितलं मी, तू म्हणतो ना म्हणजे हे चोट्टे मला फूट पाडणार आहे. त्यांना म्हणलं जरांगे पाटील ज्युनियर आहे डोक्यात तुमचा. उदाहरणासहित सांगतो, माझा जन्मदिन किती तारीख आहे? 15 ऑगस्ट आजच. आणि जरांगे पाटील जन्मतारीख किती आहे? 1 ऑगस्ट. मग 1 ऑगस्ट अगोदर का 15 ऑगस्ट अगोदर? जर जरांगे पाटील 1 ऑगस्ट, मी 15 दिवस ज्युनियर आहे ना मी तारखेच्या दृष्टीनं. म्हणून माझी तर विनंती आहे चळवळीच्या कार्यकर्त्याने असं की आपल्याला कोणी सांगण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर विश्वास न ठेवता आपण जे हाती घेतलेले कार्य ते ताकदीनं पार पाडलं पाहिजे, अशा प्रकारची विनंती मी तुम्हाला करणार आहे. पाटलाला काही लोक जातीवादी म्हणतात का, तो म्हणजे मराठ्याचं मी काम करतो. अरे मराठ्याचे काम करतो म्हणजे गुन्हा करतोय काय? बरं माझा एक प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज जरांगे पाटील मानतात, जरांगे पाटील छत्रपती शिवरायांना मानतात, ते जातीवादी असू शकतात का? माझा प्रश्न आहे तुम्हाला, बोला. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्म 18 पगड जातीला घेऊन चालण्याचं काम केलं, तसंच कार्य जरांगे पाटील करताय. ते मी अनेक उदाहरणं देऊन तुम्हाला सिद्ध करू शकतो, पण तो वेळ नाही आपल्याकडे. फक्त माझी एकच विनंती आहे की जो मराठा समाज वंचित होता, दुर्लक्षित होता, आरक्षणापासून, हक्काच्या आरक्षणापासून 65 वर्ष वंचित होता, अशा मराठा समाजाचं आरक्षण मागणं हा जातीवाद आहे का? माझा प्रश्न आहे तुम्हाला, बोला बोला ना. म्हणजे ते ओबीसी नेत्यावर हल्ले करतात, नेत्यावर करते, जातीवर नाही. जरांगे पाटील झोपले उठले टोटल लाईव्ह असतं, बरोबर आहे का? माझा एक प्रश्न आहे, जरांगे पाटलाने कोणत्या जातीच्या विरोधात कधी बोलले सांगा, बोला ना. हो, नेत्याच्या विरोधात, कोणत्या नेत्याच्या? जो नेता ओबीसीचा सोय आहे आणि त्या नेतृत्वात जेव्हा पैसा करतो आणि सत्ता करतो, अशा नेत्याला उघडा जरांगे पाटील पाहिजे असेल तर काय चूक आहे? माझा प्रश्न आहे, बोला. चुकतंय काय? म्हणून इथं आलेल्या माझ्या सर्व बांधवांना विनंती आहे, जरांगे पाटील कोणत्याही जाती धर्माच्या विरोधात नाही, सर्वांना ते घेऊन चालतात. भुजबळ ह्याच्या नादी लागला त्याचा कार्यक्रमच झाला. तुम्हाला सांगतो गंमत, मला चांगलं माहिती आहे भुजबळ साहेबाची, भुजबळाची साहेब म्हणजे तरी मला हाणता तुम्ही.
तुम्हाला जरा सामाजिक कार्यकर्ता आहे, जरा बोलता येत नाही. भुजबळची एक सभा मिळायला लोक बेजार व्हायचे. आज भुजबळाला एक सभा कोणी देत नाही. जरांगे पाटलाचं फॅक्टर आहे. आणि परवा तर सांगितलं मला वाटतं कुठं तर तिकडं सोलापूरला, जो जरा त्या भुजबळला बोलील तो पाडलाच समजायचं. आता तर कोणीच बोलीत नाही. एवढा कचरा झाला, एवढा कचरा झाला, त्याच्या लक्षात आलं मी निवडून येत नाही. राज त्याला मोदीला तिकीट दिलं होतं शहानं. मोदीला शहानं दिल्या तिकीट कोणी कापून का? पण जरांगे पाटलाच्या धास्तीनं खालच्या तिकीट कापलं. हा जगातला पहिला चमत्कार आहे. जरांगे त्यांनी जगात कुठेही उभं राहू द्या, जरांगे पाटील ठरलं तर भुजबळ निवडून येईल का माझा प्रश्न आहे. अरे भुजबळच नाही, जरांगे पाटील ज्याच्या विरोधात गेले त्याचा कार्यक्रमच. जरांगे पाटलाच्या कोणी नादाला लागायचं नाही. आमचा पोरगा काल म्हणला, ज्याचं जरांगे पाटला संग वाकडं त्याचे नदीला लाकडं. ज्याचं जरांगे पाटला संग वाकडं त्याचे नदीला लाकडं. आणि तुम्हाला सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जगातले सगळ्यात बुद्धिमान जग मानतं त्यांना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, आपण ज्या समाजात जन्मलो त्या समाजाचा उद्धार करणे माणसाचं पहिलं कर्तव्य असतं. बाबासाहेबांना त्यांच्या समाजाला अस्पृश्यतेतून काढलं आणि जरांगे पाटील या मराठ्याला आरक्षण मिळवून देत आहेत. टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. जातीवादी कशी माझा प्रश्न आहे. आणि तरुणांना माझी विनंती आहे जरांगे पाटलाच्या निमित्तानं, तुमची जी ऊर्जा आहे चांगल्या जागेला वापरा. प्रत्येकाजवळ ऊर्जा आहे, पण आमची ताकद कुठं? नवरदेवा पुढे नाचायला, पुढे समोर झुकायला, याच्यात आमची ताकद चाललेली आहे. ताकद जर कुठं वापरली तर काय तो माझंच उदाहरण देतो. मी पत्ते खेळत होतो पाटील रात्रभर. काय बायको ओवाळीत असं घरी गेला सांगायची गरज नाही. रात्रभर पत्ते. मी पूर्वी जागत होतो पत्ते खेळण्यासाठी, आता जागतो व्याख्यान करण्यासाठी आणि कीर्तन करण्यासाठी. जागण्यातला फरक आहे. जागरणाची ताकद इकडं वापरली. आज माझा हिरक महोत्सव होतोय, जरांगे पाटील आले. ही ताकद कुठं वापरली त्याच्यावर अवलंबून आहे. मग तरुणांना विनंती माझी की आपण चांगल्या कामामध्ये राहा. आणि जेवढं तुम्हाला विनंती करतो, त्या जरांगे पाटील जागतिक नेते आहेत, तुम्हाला जर काही करायचं नसेल तर कमीत कमी जरांगे पाटला सोबत तरी राहा, अशा प्रकारची विनंती करतो. तुम्हाला इतिहास घडविता येत नाही का? आम्हाला इतिहास घडविता येत नाही का? ओके, आम्ही इतिहासदाराचे साक्षीदार हो. आमचे नातू पंतू खापर पंतू सांगतील की माझा आजार जरांगे पाटलाच्या लढ्यात होता, या अभिमानानं सांगतील. म्हणून जरांगे पाटला सगळं काढलेले फोटो जपून ठेवा.
याचा अर्थ कुणाला नाही लागणार फोटो काढायला नाही तर. म्हणून माझी विनंती आहे, त्या इतिहास रोज घडत असतो आपण समजून घ्या, अशा प्रकारची विनंती करणार आहे. पण जरांगे पाटलासोबत कार्य करणाऱ्यांना माझी हात जोडून विनंती, तुम्ही जरांगे पाटलाचे जवळचे मानताय स्वतःला, जरांगे पाटला फिरताय ना, त्यांचं फिरणाऱ्यासाठी माझी विनंती आहे, काही करा, त्यांच्या सोबत असणाऱ्याने जरांगे पाटलाचं नाव खराब होणार नाही याची 100% काळजी घ्यावी लागणार. माणूस बदनाम कुठं होतो? नंबर 1 पैसा, नंबर 2 स्त्री, नंबर 3 व्यसन आणि नंबर 4 गैरवर्तन. पैशामध्ये बदनाम करायला काय लागतं? प्रदीप सोळंके हिरो माणसाला पैसे गोळा केले, 5 लाख 3 लाख दाबले, नुसतं म्हणून द्या, लोक म्हणतात नक्कीच दाबले, लोक कोणी चौकशी तर करत नाही. म्हणून आता आढावा बैठकीला मला जरांगे पाटलांना पाठवलं होतं पश्चिम महाराष्ट्रामध्ये, किंवा सगळीकडे मी सांगितलं होतं, बाबा हो पैसे गोळा करू नका, एक तर वस्तू रूपात गोळा करा, स्टेज तुझ्याकडं, बॅनर तुझ्याकडं, झेंडा तुझ्याकडं, अमुक तुझ्याकडं, आणि पैसेच गोळा केला असेल तर कुणी कुणी किती पैसे दिले याची यादी जाहीर करा. याच्यापेक्षा पैसे आले असेल तर आमचा काही संबंध आहे, हे चोट्टे आपोआप उघडे पडतात. आणि मला आनंद वाटतो, महाराष्ट्रभर अत्यंत शिस्त आली कार्यक्रमाच्या पैशाला. हिंगोलीचं तर कुणी आलं पाहिजे, हिंगोलीचं माजलगावचं उत्कृष्ट उदाहरण आहे. एक एका पायचा हिशोब तिने दिला, टाळ्यांचा त्यासाठी गरज आहे. महाराष्ट्र अनेक जिल्हे एक एक पायचा हिशोब ठेवला, कुठं पैसा गेला ही तुम्हाला विनंती करतो. आणि म्हणून पैशाच्या माध्यमातून तुमची बदनामी म्हणजे पुन्हा अप्रत्यक्ष जरांगे पाटलाची बदनामी होऊ शकतो, असं होऊ नये याच्या प्रकारची विनंती करतो. महिला जरांगे पाटलामुळे रस्त्यावर उतरल्या. आता बघितलं, ववाळायला एक महिला आली तर 50 महिलांनी ववाळलं. लहान लहान लेकरं बापाला घेऊन जाते, ए मला जरांगे पाटील दाखव, त्या पोराच्या धास्तीला बाप येतो पोराला घेऊन, पाटील जे तुम्हाला बघायचं म्हणतोय.